नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Marathi all-rounder या चॅनलवर स्वागत आहे. बघा, जी जाहिरात आलेली आहे म्हणजे ऑलरेडी जाहिरात तुमची आलेली होती, परंतु पुन्हा नव्याने जाहिरात आली, रिवाईज जाहिरात राज्यसेवेची आलेली आहे. त्यामध्ये त्या ठिकाणी जागासुद्धा वाढून आलेल्या आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी कोण फॉर्म भरू शकतं? अनेक मुलांनी त्या ठिकाणी कॉल SMS केलेला आहे. तर कोणाचा फॉर्म राहिला असेल तर त्या ठिकाणी तुम्ही भरू शकतात का? म्हणजे एखादा ओपनचा मुलगा आहे, OBCवाला मुलगा आहे, ठीक आहे, NTवाला आहे, SC STवाला आहे, फॉर्म भरू शकतो का? तर मित्रांनो, अजिबात त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही नवीन. मग फॉर्म त्या ठिकाणी कोण भरणार आहे? दुसरी गोष्ट महत्त्वाचं, अगोदर EWSमधून फॉर्म भरले होते, आता त्यांना SCBC करायचं आहे आणि जर EWS ठेवलं तर त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम येणार ते पण सांगणार. दुसरी गोष्ट, अनेक मुलं आहेत ज्यांनी EWSमधून फॉर्म भरला आहे, परंतु आता त्यांनी कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे, मग त्या पोरांनी काय करायचं आहे? हाय, चला हाय सर्वांना, राठोड हाय. महत्त्वाचा प्रश्न आहे, ठीक आहे. चला तर सविस्तर आपण घेऊया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा मित्रांनो, विसरू नका. सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम या पोरांना आहे, कोणाला? EWS वाल्यांना. आता जे ओरिजिनल EWSमध्ये आहे, म्हणजे जे ओपनमधली मुलं EWSमध्ये आहे आणि फायदा होणार आहे राज्यसेवाच्या जाहिरातीमध्ये, जे EWSमध्ये आता मुलं आहेत त्यांना खूप मोठा फायदा होणार, त्यांचं मेरिटसुद्धा मित्रांनो पूर्व परीक्षेला कमी लागणार आहे, मेन्सला सुद्धा कमी लागणार, आताच सांगतो. कारण की मराठा समाज सर्वात मोठा त्या ठिकाणी EWSमध्ये, ते सर्व मुलं जर बाहेर इकडे SCBCमध्ये येत आहेत, अर्थात तुमचे EWS राहिलेच कोण? ठीक आहे, ते महत्त्वाचं, जे EWSमध्ये आहेत त्यांना फायदाचे. दुसरी गोष्ट, आता EWSमधून SCBCमध्ये जाणारे आणि EWSमधून OBCमध्ये, मग सध्या जर विचार केला तर आयोगाने फक्त एकच पर्याय दिलेला आहे, कुठला? EWS to SCBC. मग ज्या पोरांनी कुणबी प्रमाणपत्र काढले त्या पोरांनी करायचं का? जर तुम्ही त्या ठिकाणी EWSच ठेवलं तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार आहे मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी प्रॉब्लेम येणार आहे. नेमका काय प्रॉब्लेम येणार आहे ते पण आपण सविस्तर त्या ठिकाणी पाहूया. ओके, चला चला, हाय हाय सर्वांना हाय. ओके, आता या ठिकाणी महत्त्वाचा फॉर्म बघा, तुम्हाला फॉर्म कोण भरू शकतं? तर नवीन कोणीही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. SCBCमध्ये असाल तरच तुम्ही फॉर्म त्या ठिकाणी भरू शकता. म्हणजे समजा SCBCमध्ये ओपनचा क्रायटेरिया तुम्ही पार केला तर SCBCवाले त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. कसं तर बघा सविस्तर इथं बघा, फॉर्म कोण भरू शकतंय तर बघा इथं दिलेलं आहे ऑलरेडी. आता संपूर्ण स्क्रीनशॉट तुमच्यासमोर मी घेतले, सर्व स्क्रीनशॉट आहे ना, हे सर्व स्क्रीनशॉट घेऊन इथं लावलेले आहे. बघा या ठिकाणी काय दिसतंय हे बघा, you are not eligible for this post. दुसरं बघा इथं only SCBC category candidate are allowed, फक्त SCBC वाले त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. कोण? SCBC वाले. इथं दिले तुम्हाला डिटेल दिले बघा.
इथं पण बघा, you are not eligible for this post, only SEBC category candidate are allowed, graduate or post graduate qualification with any subject condition. ठीक आहे. आणि वय तुमचं त्या ठिकाणी 38पर्यंत एज कंडिशन 38 दिलेला आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, कोणीही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही, फक्त SEBCवाली मुलं फॉर्म भरू शकतात. तर हे तुम्हाला दिले. तर अनेक मुलांनी त्या ठिकाणी काल SMS केलेले आहेत व्हॉट्सअप टेलिग्रामला की फॉर्म नव्याने आमचा सबमिट होईल का, मी फॉर्म भरला नाही कुठल्या अडचणीमुळे, OBCमध्ये आहे, SCमध्ये, STमध्ये. चला आशिष पाले म्हणताय MPSCमध्ये किती जागा निघणार आहेत सर? जागा निघल्यात, ऑलरेडी जाहिरात आली होती, आता जाहिरात त्या जागा आहेत त्या वाढ झालेल्या आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे. हां, 524 सर्व जागा झालेल्या आहेत. 6 जुलै तुमची पूर्व परीक्षा त्या ठिकाणी आहे. आता काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे प्रश्न बघा, ज्यांना EWS ठेवायचे ते ठेवू शकतात का? तर मित्रांनो अजिबात ठेवू नका. ज्यांना EWS ठेवायचे ते ठेवू नका. का बरं ते सांगतोय, त्याचं कारण सुद्धा एक सेकंड. हां बघा, त्याचं कारण काय आता की एखाद्याला EWS ठेवायचा आहे, तो ओरिजिनल जर EWSमध्येच असेल. आता EWSमध्ये कोण राहू शकतो सध्याच्या याचा जर विचार केला तर ज्याला कुठल्याच समानता म्हणजे कुठलंच कास्टचं आरक्षण नाही. ओके, हॅलो सर्वांना, thank you. कुठलंच कास्टचं आरक्षण नाही, तो मुलगा त्या ठिकाणी EWSमध्ये राहू शकतो. समजा ओपनवाला मुलगा आहे, ठीक आहे, आर्थिक दुर्बल घटकात मोडतोय, तो EWSमध्ये राहू शकतो. परंतु सध्या जेवढे मराठा समाजाचे मुलं आहेत त्या सर्वजण SEBCमध्ये त्यांना कंपल्सरी आहे. समजा एखादा मराठा समाजाचा मुलगा आहे आणि त्यांनी काय केलं, SEBC ठेवलंच नाही, त्यांनी जशालाच EWS ठेवलं आणि फॉर्म भरला आहे, पूर्वपरीक्षा पास झाला आहे, तेवढे मार्क आहेत. मग इथं काही कंडिशनल आहेत किंवा त्या ठिकाणी त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, ते फेस करायला त्या ठिकाणी. त्यामुळे मग SEBCमध्ये करा. आता महत्त्वाचं आहे, तुम्ही फॉर्म अगोदर भरला होता त्यावेळेस तुम्ही SEBC करा. आता तुमच्याकडे सर्टिफिकेट नाही SEBC, मग करायचं काय? ठीक आहे, काय म्हणता हे मराठा कुणबीवाले, हां तेच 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 मराठा कुणबीसाठीच आहे. EWS to SEBC दिलं आहे, व्हॅलिड केलं आहे, परंतु त्या ठिकाणी SEBC जे आहे, आता अनेक मुलांनी त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र काढलं, मग त्यांनी करायचं काय, कुणबीवाल्यांनी करायचं काय? तर बघा, त्यासाठी सुद्धा तुम्हाला वैयक्तिक त्या ठिकाणी ईमेल करा. वैयक्तिक तुम्ही त्या ठिकाणी ईमेल करा, आयोगाला वैयक्तिक ईमेल करा की आम्ही त्या ठिकाणी EWSमध्ये फॉर्म भरला होता आणि आता आम्ही त्या ठिकाणी OBC प्रमाणपत्र म्हणजे कुणबी त्या ठिकाणी प्रमाणपत्र काढलेलं आहे, कुणबी आहे आमच्याकडे, मग आम्ही कुठलं काय पर्याय त्या ठिकाणी निवडायचा? सर्वांनी ज्यांनी OBC प्रमाणपत्र काढलं किंवा कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे त्या सर्व EWSवाल्यांनी, याचा फायदा काय होईल, आयोगाला सुद्धा त्या ठिकाणी कळू द्या हा प्रॉब्लेम आहे म्हणून सर्वांचा. यावर तर बाकीचे सर्व त्या ठिकाणी प्रयत्न करतात, काळजी करू नका, तुम्हाला सुद्धा फॉर्म भरायला मिळणार आहे, असं काही होणार नाही. ठीक आहे, एक दोन दिवसामध्ये त्यावर. चला, MPSC योद्धा म्हणता EWS to OBC काय? हां, तर OBC सुद्धा होणार आहे, परंतु तुमच्या परीने काय करा, प्रत्येकाने ज्यांनी त्या ठिकाणी EWSमधून OBC Kunbi प्रमाणपत्र काढले त्या प्रत्येक मुलांनी वैयक्तिक स्वतःच्या ईमेलवरून आयोगाला ईमेल करा. आयोगाला स्वतः ईमेल सर्वजणांनी करा. मेल केल्यावर त्या ठिकाणी त्यांच्यासुद्धा लक्षात येऊन जाईल, लगेच त्या ठिकाणी दुरुस्ती होईल. जर त्या ठिकाणी तुम्हाला प्रतिसाद नक्की देतात, तुम्ही मेल करा, आयोग नक्की त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाला प्रतिसाद देतो. त्यामुळे प्रत्येक जेवढे मुलं आहेत कुणबी त्या सर्वांनी करा. दुसरी गोष्ट, चला फॉर्मेट सांगा सर. महान्यू अपडेट टेलिग्रामला पाठवून देतो मी राहुल. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे. फॉर्मेट तुम्हाला काय लिहायचं ते पण त्या ठिकाणी सेंड करतोय. तशा प्रकारे तुम्ही आयोगाला मेल करा. ठीक आहे, कसा मेल करायचा आहे, एक पॉईंट टू पॉईंट, 1 पॉईंट 2 पॉईंट 3 काय लिहायचं आहे, कुठे नंबर टाकायचा आहे, कुठे ईमेल टाकायचं तुमचं ते संपूर्ण डिटेल देतो, काळजी करू नका. हा EWS to OBCसाठी काय MPSC होता तेच. चला हा मेलचं सांगतो सगळं राहुल. मेलचा महान्यू अपडेटला या ग्रुपला मी सेंड करून देतो. ठीक आहे, चला MPSC योद्धेवाले सुद्धा त्या ठिकाणी सेंड करतो. फक्त मेल करा सर्वांनी, बाकीचे तर जे आहेत सोशल मीडियावाले, क्लासवाले, टेलिग्रामवाले, ठीक आहे. रोहित पवारने सुद्धा आता त्या ठिकाणी ट्विट केले. संपूर्ण त्या ठिकाणी काय करताय टीम प्रयत्न करताय तुमच्यासाठीच, त्यामुळे तुम्ही सुद्धा वैयक्तिक त्या ठिकाणी प्रयत्न करा. नक्की त्या ठिकाणी EWS to OBC पर्याय असेल. नवीन फॉर्म भरू शकत नाही, आताच तुम्हाला त्या ठिकाणी दाखवलं. ठीक आहे, कुठले बुक वापरायचे हे तुम्हाला सर्वांना माहिती. त्या ठिकाणी फक्त टेलिग्रामला मी महान्यू अपडेटला ते सेंड करतोय, कुठले त्या ठिकाणी लवकर नसेल बुक वापरायचे, कुठल्या शॉर्ट. आणि आजपासूनच, आजच आपलं PYQ lecture सुरू होत आहे. PYQ जे लेक्चर आहे आजपासून सुरू होत आहे. राज्यसेवेचे मागचे झालेले सर्व PYQ एक याचा फायदा काय होईल, तुमचं रिव्हिजन होईल, लक्षात असू द्या. आणि जे कुठले प्रश्न पूर्वपरीक्षा रिपीट होत आहेत ते पुन्हा जाणार नाही. आणि रिव्हिजन असणं अत्यंत गरजेचं. अभ्यास किती असेल त्याचा फायदा होत नाही. शेवटच्या टप्प्यात जर तुमची रिव्हिजन नाही झाली तर त्याचा 100% कट ऑफवर परिणाम होतो, तुमच्या मार्कावर परिणाम होतो. त्यामुळे PYQ नक्की मित्रांनो किमान एकदा दोनदा राज्यसेवे सर्व PYQ check करा. ओके, चलो. हां, ज्यांनी फॉर्म भरला नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी गप बसायचं, त्यांनी गप बसायचं किंवा मग त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा प्रयत्न करायचे. शक्यता त्या ठिकाणी कमी आहे, परंतु झाले त्यांना जर संधी दिली तर चांगली गोष्ट आहे. काही कारणामुळे अनेक मुलं आहेत, काही कारणामुळे त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी राज्यसेवेचे फॉर्म भरणं झाले नव्हते, त्यांना सुद्धा चान्स मिळायची संधी त्या ठिकाणी मिळू शकते मित्रांनो. हां, सोनवणे टीचर सेकंड फेज लवकर असणारे कालच त्या ठिकाणी नवीन त्यांनी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं होतं माननीय आयुक्तांनी, तर त्या ठिकाणी एक तुमचा कन्व्हर्टेड राऊंडसुद्धा लवकर होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे. <clears throat> फॉर्म नवीन भरता येत नाही, लक्षात असू द्या. राज्यसेवा पूर्वपरीक्षा झाले, जे आपल्याला सांगायचे डिटेल झाले, काळजी करू नका. कुणबीवाले खूप जण होते, काळजी करत होते, SMS करत होते, काळजी करू नका. आणि ज्याने SCBC काढलं नाही ते सुद्धा SCBC काढून घ्या, काळजी करू नका. तुम्हाला त्या ठिकाणी एवढी त्यांनी सवलत दिली याचा अर्थ अजूनसुद्धा अजून जर गेले तुम्ही तरी त्या ठिकाणी SCBCचा मिळच नाही. SCBC हे जे प्रमाणपत्र काढायचं आहे, आता जर विचार केला सर्व जे अधिकारी आहेत ते सर्व अधिकारी निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये लागलेले आहेत, निवडणुका, आणि 20 मे पर्यंत महाराष्ट्राच्या टप्प्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये शक्यता त्या ठिकाणी SCBCचे मुलं आहेत त्यांना प्रॉब्लेम येणार आहे. परंतु त्या ठिकाणी आयोग SCBC नुसता त्या ठिकाणी तुमच्याकडे नसेल सर्टिफिकेट आणि याच्यानंतर काढलं तरी कुठल्याच प्रकारे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही, कारण हे क्रिटिकल आहे. तुम्ही EWS SCBC करायला SCBC सध्या मिळतच नाही, मग तुम्ही कशा, ठीक आहे. तर क्रिटिकल इथं तुम्हाला प्रॉब्लेम मित्रांनो कोणालाच येणार नाही, शक्यता त्या ठिकाणी नाही. ओके, लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा नेहा शर्मा काय तर because of election certificate, हां हे तेच सांगितलं मी. हे सर्व जे लोक आहेत ते सर्व त्या ठिकाणी इलेक्शनच्या कामाला लागलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला SCBC certificate मिळणं आता शक्य नाही, शक्यता त्या ठिकाणी नाही, लक्षात असू द्या. हा तुमचा जो नंबर आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, एकदा प्रयत्न करा. त्या ठिकाणी उद्या जे आहेत उद्या संपूर्ण सर्कलवाल्यासोबत एक चर्चा आहे तुमच्यासाठीच. ओके, थांबतो मित्रांनो. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्राम एकदा ग्रुप जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला वारंवार माहिती दिली जाते आणि आपला नंबरसुद्धा तिथं आहे. तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल तर नक्की त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, थांबतो मित्रांनो. आणि PYQचं आज आपलं PYQचं लेक्चर असणार आहे, त्या ठिकाणी महत्त्वाचं तुमचं सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी. चालू घडामोडी आता नवीन एक वर्षाच्या संपूर्ण चालू घडामोडी घेणार आहोत. पुरस्कार असतील तर संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी आपण घेऊया. ओके, थांबतो.